सहा सुटला. म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान अमरापूरकरांच्या मैदानातला सहा पळतोय.
आणि सहा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सहा गाड्या पळतात आणि सहा गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत आहे.
कोण होतोय सीमीला पात्र? अलीकडे सुंदर अशी गाडी बोलतोय, बाजीची गाडी.
सुंदर अशी गाडी आणतोय बारक्या देवराष्ट्राचा. गट क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी जय बाळूमामा प्रसन्न बबन सेठ यमगर म्हासुर्णे, प्रकाश सेठ सुळे झरे, सूरज सेठ सावंत, अशोक सेठ सावंत धैवाडी. ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बारी ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांचं हार्दिक आणि हार्दिकच अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला बबन सेठ यमकर मासुरने, प्रकाश सुळे झरे, झरेकरांचा या ठिकाणी बाजी पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी आदत किंग पाहिला. सुंदर गाडी पळली, बारक्यानं गाडी सीमीला पात्र.